नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या घरीसुद्धा सुट्टीसाठी पाहुणे मंडळी आले असतील तर ही डिश त्यांच्यासाठी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथं कुकरमध्ये 3 बटाटे घालून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला छान अशा 4 शिट्ट्या देऊन मऊसर असा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटे शिजेपर्यंत आपण इथं पुरीचं पीठ मळून घेऊया. तर मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर याच्यामध्ये आता मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं पिठाला तेल लागेपर्यंत असं छान असं चोळून याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे घट्टसर गोळा मळल्यामुळे आपली पुरी जास्त तेलकट होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकताय मी कशा प्रकारे इथं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ सेट होईपर्यंत आपण इकडं भाजीची तयारी करून घेऊया. तर इथं कढईमध्ये साधारण मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि कांदा आपला जास्त लालसर आपण भाजायचा नाही, एकदम लालसर म्हणजे आपण बिर्याणीला वगैरे करतो तसा अजिबात करायचा नाही, थोडासा लालसर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी कशा प्रकारे कांदा इथं भाजून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे की ज्याच्यामुळं आपली भाजी छान अशी चविष्ट बनते. तर ही रस्सा भाजी खूपच छान बनते, तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटोसुद्धा कट केलेला घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये की जेणेकरून आपला टोमॅटो पटकन मऊ असा फ्राय होईल. त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनटं हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट हे सर्व मसाले आपण याच्यामध्ये छान असे फ्राय करून घेऊया. अगदी तेल सुटेपर्यंत छान याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय आपण कशा प्रकारे हे सर्व मसाले फ्राय करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये 1 वाटी मी इथं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळं पटकन आपली भाजी तयार होते.
त्याच्यानंतर आपल्याला जे आपण बटाटे मॅश घेतलेले आहेत ते इथं हातानेच अशा प्रकारे मॅश करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही मॅशरनं वगैरे मॅश करू नका, कारण जास्तच बारीक होतात ते. तर मी इथं साधारण 3 बटाटे घेतलेले आहेत आणि याला आता बटाटे घातल्यानंतर छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर खूपच चविष्ट अशी भाजी आपली तयार होते. तर इथं बघू शकता आपलं कशा प्रकारे घट्ट अशी थोडी भाजी झाली होती, त्याच्यामुळे मी आणखीन थोडं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आपण रस्सा भाजी बनवतो आहे तर थोडंसं तरी पाणी आपल्याला पाहिजे याच्यामध्ये. आता याला 10 मिनटं आपण शिजवून घेऊया. तर इथं मस्त अशी आपली तरीदार भाजी तयार आहे. आता याच्यावरती आपण थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊया. तर पुरीसाठी खाण्यासाठी ही रस्सादार भाजी आपली तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. तर आता आपण पुरी बनवायला घेऊया. तर मी इथं पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पुरी तेल लावूनच लाटायची, पीठ लावून लाटायची नाही. आणि इथं अशी पुरी आपण इथं बनवून घेऊया. आणि इथं परत गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे की ज्याच्यामुळे पुरी आपली जास्त तेलकट पण होत नाही आणि जास्त तेल पण लागत नाही आपल्याला, म्हणजे पुरी तेल पित नाही जास्त. तर अशा प्रकारे आपल्याला प्रेस करत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि अगदी लालसर रंगावर आपल्याला पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे ही पुरी तळून घेतोय. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या इथं तळून घ्यायच्या आहेत. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.